किनगाव या गावात ग्रामपंचायत कार्यालयाच्या समोर धक्का लागल्याच्या कारणावरून दोन गटामध्ये हाणामारी झाली व दंगल घडली. यात दोन जण जखमी झाले आहे. तर या प्रकरणी दोन्ही गटाकडून yawal police ठाण्यात तब्बल 18 जणांविरुद्ध दंगलीसह विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. किनगाव, तालुका yawal या गावात ग्रामपंचायत कार्यालयाच्या समोर सार्वजनिक जागेवर धक्का लागल्याच्या कारणावरून दोन गटामध्ये वाद झाला आणि हाणामारी होत यात लोखंडी कडे, फायटर याचा वापर झाला आणि दंगल घडली. यामध्ये सागर सपकाळे वय 21 वर्ष आणि उखा जाधव वय 50 हे दोन जण जखमी झाले. यातील 21 वर्षीय सागर सपकाळे याला तातडीने yawal ग्रामीण रुग्णालयात उपचाराकरिता आणण्यात आले आहे व या प्रकरणी जखमी सागर बापू सपकाळे याच्या फिर्यादीवरून तोताराम पाटील, ऋषिकेश कुंभार, किरण कंडारे, सागर जाधव, गजू जाधव, उखा कैकाडी, निलेश कंडारे या 7 जणांविरुद्ध दंगलीसह विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर दुसऱ्या गटाकडून जखमी उखा रामलाल जाधव यांच्या फिर्यादीवरून रोहित दिलीप वानखेडे, रोहन राजू निकम, सागर बापू सपकाळे, प्रशांत जीत सोनवणे, विशाल तायडे, गणेश दिलीप साळुंके, राहुल बापू साळुंके, नाना मधुकर साळुंके, गोल्या विजू साळुंके, बापू सपकाळे व सागर राजू निकम या 11 जणांविरुद्ध दंगलीसह विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. एकूणच दोन्ही गटाकडून एकामेकाविरुद्ध फिर्याद देत 18 जणांविरुद्ध yawal police ठाण्यात दंगलीसह विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास police निरीक्षक राकेश मानगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार नरेंद्र बागुले करीत आहे. yawal शहरातील डेनिम शोरूममध्ये दिवाळीची भव्य ऑफर सुरू झाली आहे. दरवर्षी डेनिम शोरूममध्ये विविध प्रकारची ऑफर असते. यावर्षी देखील मोठी ऑफर सुरू झाली आहे. 2000च्या खरेदीवर टी शर्ट फ्री, 4000च्या खरेदीवर शूज फ्री आणि 5000च्या खरेदीवर स्मार्ट वॉच फ्री. तसेच या ठिकाणी प्रत्येक खरेदीवर हमखास आपल्याला एक भेटवस्तू दिली जाणार आहे. तेव्हा आजच संपर्क साधा आणि दिवाळीची खरेदी करा डेनिम शोरूम yawal येथून.